आणि अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange पाटलांच्या भेटीला ambadas danve गेलेले आहेत, ते तिकडे बोलतायत, आपण थेट जाऊयात.
असं स्पष्ट भूमिका आहे manoj jarange पाटलांची आमची.
आता शिष्टमंडळ येते इकडे, म्हणजे शिष्टमंडळामध्ये शंभूराज देसाई आहेत, ते असं सांगितलं होतं की तानाजी सावंत पण शिष्टमंडळात.
माझं म्हणणं आहे की मराठवाड्यातले मंत्री याच्यात असावे, बाकीच्या बाहेरच्या मंत्र्यांना या प्रश्नाची जाणीव नाही असं मी म्हणणार नाही, परंतु त्याचा आपलेपणा जो आहे तो नाही. म्हणून मराठवाड्यातला मंत्री या शिष्टमंडळाचा नेतृत्व करणारा असला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. ते कोण असावं ते सरकारने ठरवावं
तुमचा आता मुख्यमंत्र्यांशी संवाद झाला, तुम्ही म्हटले की 2-1 दिवसामध्ये सगळे सोयऱ्याच्या सत्रात सगळ्याची चर्चा करू वगैरे काहीतरी बोलले होते.
असं बोलले.
हा वेळखाऊपणा आहे आणि त्यांच्यावर आघात करण्याचा प्रयत्न असं वाटतं सरकारकडून.
आम्ही आहोत त्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या सगळ्या न्यायासाठी आम्ही या सगळी जनता उभी या भागात, त्याच्यामुळं त्यांच्या केसालाही कोणी धक्का लावू शकत नाही एवढं स्पष्ट सांगतो.
आता पाटील सकाळी असं म्हणाले की उद्या 5 वाजता मी माझा निर्णय घेणार आहे, काय करायचं तो.
ते जे निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही आहोत एवढं सांगतो.
तोपर्यंत सरकार काही या सगळे सोयऱ्याच्या सत्रात निर्णय घेईल असं वाटतं का?
घेतला पाहिजे सरकारने ताबडतोब निर्णय, कारण सरकारने सर्क्युलर ज्या अर्थी काढलं, सगळ्या सर्क्युलर सजेशन ऑब्जेक्शन येत असतात, त्याला काय एवढं सिरियसली घ्यायचं.
सरकारमधलेच एक मंत्री तुमच्यासोबत संवाद साधत होते, तुम्ही दोघं बोलत होते, आम्हाला ऐकू आलं नाही.
हे पहा, ते मंत्री म्हणून नाही इथं, ते या मराठा समाजाच्या एक चळवळीतले, ते सुद्धा एक जसं मी आणि ते कार्यकर्ते आहोत म्हणून ते सुद्धा इथं आलेले आहेत. अधिकृतरित्या त्यांना सरकारने नेमलं तर आमचं तर स्वागत आहे, त्यांना नेमावं सरकारने असं तर आमचं म्हणणं आहे.
तुम्ही म्हणाले की उद्याच्या निर्णयानंतर आम्ही सोबत आहोत, तुमची पण भूमिका असेल ना काहीतरी विरोधी पक्ष म्हणून किंवा तुम्ही स्पेसिफिक विरोधी पक्ष
हे पहा, इथं पक्ष म्हणून भूमिका नाही, इथं एक मराठा समाज म्हणून भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, ती भूमिका घ्यायची आमची तयारी आहे.
पक्ष म्हणून पण भूमिका घेण्याची गरज असते ना, तुम्ही मराठा म्हणून आले, तुम्ही विरोधी
पक्षाने भूमिका केली. उद्धवजी ठाकरे साहेब इथं आलेले, आता मी उद्धवजी ठाकरे साहेबांना इथे येताना फोन लावला, या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे. काढू.
तर अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा आजचा त्यांचा 6वा दिवस आहे. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी त्यांची भेट घेतली. यावेळी मराठवाड्यातील मंत्र्यांनी शिष्टमंडळाचं नेतृत्व करावं असं वक्तव्य अंबादास दानवेंनी केलेलं आहे. त्या मंत्र्यांची निवड मात्र सरकारनेच करावी असं देखील यावेळी दानवे म्हणालेले आहेत. तर सरकारनं तातडीनं मागणी मान्य करावी असं वक्तव्य देखील अंबादास दानवेंनी केलेली आहे. मराठा म्हणून भूमिका घेतली, पक्ष म्हणूनही सोबत आहोत असं देखील ambadas danve म्हणालेले आहेत. जरांगेंच्या पाठीशी जनता उभी असल्याचं वक्तव्य देखील यावेळी अंबादास दानवेंनी केलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange पाटलांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ambadas danve तिथे उपस्थित आहेत.